275 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. जुना माल आहे मित्रांनो. जुना म्हणजे किती जुना आहे दादा माल?
ऑक्टोबरची लागवड.
ऑक्टोबरचा. धन्यवाद. 275, 275 रुपये कॅरेट मिरची अशा प्रकारचा माल पाहू शकता. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो मिरची. दादा पॅलेटिन आहे का होई?
हां,
पॅलेटिन का कोणती?
हां,
किती तोडा आहे?
पहिलाच.
बरा गेला का?
हो, बरं गेला.
ओके, धन्यवाद मग दादा. 320 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. पॅरेडियन व्हेरायटी मिरची. कोणती व्हेरायटी दादा ही? मेघना. 296 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी वांगे मित्रांनो, 15 किलो भरती. थोडं जाड, काहीतरी जाड आहे ना थोडं काही वांगे ना असं हे खाली दाबून टाकायचं.
ए इधर इधर मुंह कर, ए फोटो ले इधर कर. हाँ,
तुम्ही काय भाव घेतलं ते?
600 रुपये.
600 पर्यंत गेलं.
ये
नमस्कार, काय म्हणता आज किती कॅरेट आणले आज?
ठीक आहे, तीन आहे बघ.
हे 600 पर्यंत गेलं ना?
ये 600 गेले.
हे 600 गेलं ना?
नाही नाही,
हा, 600 रुपये कॅरेट. मेघना ना दादा?
मेघ नाही,
ओके, धन्यवाद माऊली. अजून काय सांगाल? वांगेच का फक्त आज?
वांगेच होते.
धन्यवाद. 600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. मेघना व्हेरायटी वांगे. चला सांगा. 233 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 233, 233 रुपये कॅरेट गावठी वांगे. 233 रुपये कॅरेट. 300 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 30300, 300 रुपये कॅरेट. 340 रुपये कॅरेट अशा प्रकारचे गावठी वांगे पाहू शकता मित्रांनो. 340, 340 रुपये कॅरेट गावठी वांगे. 343 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. गावठी वांगे 343, 343 रुपये कॅरेट गावठी वांगे. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो वांगे.
सेठ, तुम्ही घेतलं का? चांगला माल आहे. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. गावठी वांगे 400 रुपये कॅरेट. 80 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. भरता बारटो का
गेल्या नाही.
गेला नाही का?
वाढले थेटे कोणी थेट्यांच्या राहिल्या 20.
80 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. भरता वांगे 80 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 140 रुपये कॅरेट, 140, 140 रुपये कॅरेट भरता वांगे. माऊली, गेला नाही का होय? काय भाव गेला आज? 200, 200 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गॅलन वांगे मित्रांनो, भरता वांगे, चांगला माल, 200 रुपये कॅरेट. चला, चांगलं गेलं.
पुढे युट्यूबला.
हा, युट्यूब माल सुपर आहे दादा, एकदम भारी.
मग
काय भाव दिला आज?
235 गेला.
आणि हलके माल काय भाव झाले?
आणखी गेले 150, 175.
माल पाहून.
माल पाहून.
धन्यवाद दादा. 235 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 13 किलो वजन मित्रांनो. लांब टाका नाही. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. चायना काकडी 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे. 460 रुपये कॅरेट, 460, 460 रुपये कॅरेट काकडी. 550 रुपये कॅरेट अशा प्रकारची चायना काकडी पाहू शकता मित्रांनो. 550, 550 रुपये कॅरेट चायना काकडी.
कोण गेलं? हा, ते आहे पण मग
कमी जायला 370 गेली.
ही 370, ओके, 370 रुपये कॅरेट शाईन व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. 20 किलो भरती. माऊली, कुठले गाव कोणतं आपलं?
जोरण.
दिंडोरीचे आहे.
हा, तालुका दिंडोरी.
370 रुपये कॅरेट. 430 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. शाईन व्हेरायटी काकडी 430, 430 रुपये कॅरेट. 710 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. सागर व्हेरायटी काकडी 710, 710 रुपये कॅरेट सागर व्हेरायटी काकडी. 385 रुपये कॅरेट, 385 अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कारले 385 रुपये कॅरेट.
माऊली, किती तोडा या? तोडा किती तोडा?
दुसरा चौथा आहे.
आज जरा कमी गेला असं काय आहे का?
हा.
तू म्हणते पण काय चांगले तुमचे हो, अडचण आहे आमच्या.
425 रुपये कॅरेट अशा प्रकारचा, 421 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. रुशियन व्हेरायटी कारले 421 रुपये कॅरेट, 421 रुपये कॅरेट. अच्छा, ही कोणती व्हेरायटी दादा?
होऊन जाते ती.
यंदाच आहे. चला, चांगलं गेलं, बरं गेलं असं म्हणावं. <laughs> 535 रुपये कॅरेट यंजा व्हेरायटी गिलके. माल एकदम भारी हा, निवड छान केली.
ए लालू, अरे से का?
535 रुपये कॅरेट. तुमचा आहे का हो जरा? 590 रुपये कॅरेट. गिलक्याला भाव आहे बा काय? एकदम भारी. 590 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. गिलके वनिता का यंजा? वनिता व्हेरायटी 590 रुपये कॅरेट. 485 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दोडके 485, 485 कॅरेट अशा प्रकारचा माल झालेला आहे. दोडके 485. 557 गेला. 557 रुपये कॅरेट US variety अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 557, 557 रुपये कॅरेट दोडके. यंजा व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 771 रुपये कॅरेट दोडके, 771, 771 रुपये कॅरेट दोडके. काय माहीत ते ओढतायत. 771 रुपये कॅरेट.
काय 1000 रुपये झालाय.
हां, 250 रुपये कॅरेट, 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो.
चांगला भोपळा घ्या.
चांगला गेला आहे ना, तो गेला पुढं अजून. 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल गेलेला आहे मित्रांनो. दुधी भोपळा 250 रुपये कॅरेट, 250. 270 गेला. 270 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा. दादा, व्हेरायटी कोणती होई? निर्मलची. निर्मलची व्हेरायटी आहे. 270 रुपये कॅरेट. चालेल. भाऊ, कोणती व्हेरायटी होई? काय भाव गेला? राऊंड फिगर का हो? 400 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. दुधी भोपळा मित्रांनो 400 रुपये कॅरेट. कलर मस्त आहे पण मालाला.
हा, नवीन आहे.
निर्मल ना?
हा, निर्मल.
किती तोडा या? 13वा तोडा. ओके, चांगला गेला. 110 रुपये ओझं अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 110, 110 रुपये ओझं.
110 रुपये वजन अशा प्रकारचा माल झालेला आहे. 110 रुपये वजन. 165 रुपये. ओ लेबल कोणाचं आहे? 165 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 165, 165, 165 रुपये वजन. 165.
अर्धीच करायची बरं गाडी खाली. पळून जायचं. ए गाडी लावली आपण.
235 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 235 रुपये वजन. 235, 235 रुपये वजन अशा प्रकारचा माल झालेला आहे. 235 रुपये वजन.
विकास यादव.
310 रुपये वजन अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. 310 रुपये.
तुला उभं रे गाडी
का हो माऊली, हिमपरी का कोणती? 764.
764.
चांगली कडे
एखादा बांधू दे भाऊ, तू म्हणशील मग कामाला लोक.
310 रुपये वजन. 250 रुपये बॅग अशा प्रकारचा माल पाहू शकता. 20 किलो भरती मित्रांनो. 20 किलो आहे नाही? 20 किलो भरती, 250 रुपये बॅग. चांगला. 150 रुपये कॅरेट अशा प्रकारचा बारीक माल पाहू शकता मित्रांनो. 150 रुपये कॅरेट, 20 किलो भरती.
काय तू
हा 250 दिला.
मागा 30 रुपये बोलला होता तो.
250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता. 250 रुपये कॅरेट.
टाकण्याचं खत होऊन जात, खत होऊन जात.
माऊली कोणती व्हेरायटी टोमॅटोची? काय भाव दिली आज?
250 रुपये.
250. घेतात का लोक 250ने? अथर्व अथर्व व्हेरायटी 250 रुपये कॅरेट अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
सायकडा सोनगाव.
निफाड. धन्यवाद. माऊली व्हेरायटी कोणती?
917 कधी 17 का
900. तुम्हाला कन्फर्म माहीत नाही. 100 रुपये कॅरेट.
अरे आम्ही आता व्हरायटी इकडून गेलो ते
100 न विकली का पण आज? 100 न विकली?
मग विकली 100 रुपये.
ओके.
ते व्हिडिओ पण राहिला काय बरं आहे.
100 रुपये कॅरेट, 12 किलो नग अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. कोबी
देशी वही
600 रुपये कॅरेट अशा प्रकारचा गावठी गवार माल पाहू शकता. 10 किलो वजन, 600 रुपये कॅरेट.